फेसबुकवर व्हिडिओ अपलोड करून चर्चेत राहणाऱ्या निर्भय महाराष्ट्र पार्टीचे जितेंद्र भावे यांच्या कार्यकर्त्यांविरोधात सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. व्हिडिओ व्हायरल करणे आणि त्यावर अश्लील भाषेत कमेंट केल्याचा आरोप त्यांच्यावर होता. या पार्श्वभूमीवर हेमंत बाळासाहेब दुसाणे, राजेंद्र खरोटे, जगदीश दिगंबर भापकर, प्रसाद निवृत्ती घोटेकर आणि रवी अशोक शेळके यांना 20 एप्रिलला अटक करण्यात आली होती. न्यायालयानं त्यानंतर 23 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावली होती. यात आणखीन एक योगेश पाटील या संशयिताचा समावेश आहे. न्यायालयानं या सहा जणांना न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. यानंतर मात्र फेसबुक लाईव्ह करून आम जनतेपर्यंत बातम्या पोहोचविण्याची हौस बाळगणाऱ्या जितेंद्र भावे यांना उपरती सुचली आणि त्यांनी आपल्या निर्भय कार्यकर्त्यांना अश्लील भाषा न वापरण्याची सूचना केली.
तर माझी विनंती आहे सगळ्या फॉलोअर्सला आणि सगळ्या माझ्या कमेंट करणाऱ्या, माझ्या समर्थनात येणाऱ्या, माझ्या प्रेमात पडलेल्या माझ्या फॅन लोकांना माझी विनंती आहे, सगळा विरोध व्यवस्थित करा. लाईव्ह करणारे माझे सहकारी, त्यांनी सुद्धा लाईव्ह करा, पण लाईव्ह सुसंस्कृत भाषेत करा. काय होतं, तुम्ही जर ऐकलं नाही ना माझं, तर ते म्हणतील हा कंट्रोल न करणारा नेता आहे, हाच सुसंस्कृत नाही.
दरम्यान या सहाही आरोपींची जेलमध्ये रवानगी करण्यात आली आहे. निर्भय महाराष्ट्र म्हणून मिरविणाऱ्या या कार्यकर्त्यांना कोर्टानं चांगलंच फटकारल्यानं आता त्यांच्या नेत्याला निर्वानिर्वीची भाषा करावी लागली आहे. Disha News bureau, Nashik.